CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पाणी पुरवठा विभाग अभियंताच्या खुर्चीला निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा, डॉक्टर गोपाल बछिरे. मेहकर पाणी पुरवठा विभाग अभियंताच्या खुर्चीला निवेदन देऊन जल जीवन मिशन कामाची माहिती द्या, नाहीतर आंदोलनाचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी दिला. मेहकर व लोणार तालुक्यातील जलजीवन मिशनाच्या कामाविषयीची माहिती मागण्यासाठी उपविभागीय अभियंता श्री धाबे साहेब यांच्याकडे 6 तारखेला निवेदन देण्यास गेले असतात तेव्हाही ते उपस्थित नव्हते व आज सुद्धा ते कार्यालयात उपस्थित नव्हते. त्यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता अर्ध्या तासात कार्यालयात पोहोचतो असे सांगितले. 1.5 तास वाट पाहून सुद्धा धाबे साहेब कार्यालयात फिरकले नाही, म्हणून माहिती मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, शहर उपप्रमुख लुकमानभाई कुरेशी, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादणकर, किसन आघाव, गणेश पाटे यांनी उपविभागीय अभियंता श्री धाबे साहेब यांच्या खुर्चीला निवेदन देऊन खालील माहिती मागितली आहे. जलजीवन मिशनाचे कामे पूर्ण करण्याचा अवधी काय होता व वेळेत कामे पूर्ण न होण्याची कारणे, लोणार मेहकर तालुक्यात जलजीवन मिशनचे काम किती प्रतिशत पूर्ण झाली व किती बाकी आहे याविषयीची सविस्तर माहिती देणे, सुरुवातीपासून जलजीवन मिशनचे काम कोणत्या कोणत्या व्यक्तीस किती किती रकमेने दिली त्यावर सविस्तर माहिती देणे, सुरुवातीपासून जलजीवन मिशनाचे काम कोणत्या फार्मला किती किती दिले, त्याचे बजेट किती याविषयी सविस्तर माहिती देणे. उपरोक्त माहिती तात्काळ देण्यात यावी, अन्यथा पाणी पुरवठा विभागाच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी गांभीर्याने नोंद घ्यावी असा इशारा देण्यात आला आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
आम्ही 4 तारखेला, 4 सप्टेंबरला हेच निवेदन देण्यासाठी इथे आलो होतो, परंतु त्याही वेळेस धाबे साहेब ऑफिसला हजर नव्हते. त्यानंतर आज 9 तारीख आहे. जलजीवन मिशनच्या कामाची माहिती मागण्यासाठी आम्ही पुन्हा 9 तारखेला आलो आणि त्याच्या माहितीसाठी निवेदन देण्यासाठी धाबे साहेबांनी जेव्हा दूरध्वनीवर संपर्क साधला असता अर्ध्या तासात मी कार्यालयात येतो असं सांगितलं. 1.5 तासापासून त्यांची वाट पाहत आहोत आम्ही. 1.5 तास झाला तरी अद्याप धाबे साहेब आलेले नाही. मग त्यांच्या मनात काही चोर लपलेला आहे का, किंवा त्यांना माहिती न देण्याचं काही कारण आहे का?
हा प्रश्न आता इथे उद्भवतो. आणि यानंतर जर धाबे साहेब जे महत्त्वाचं खातं त्यांचं वॉटर सप्लाय खातं, पाणी पुरवठा विभाग त्यांच्याकडे, जर तेच अनेक वेळा इथे गैरहजर असतील आणि माहिती देण्यासाठी जर टाळाटाळ करत असेल तर धाबे साहेबांवर सुद्धा योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि त्यासाठी मी इथेच थांबणार नाही, तर त्या कारवाईसाठी आता पुढे सुद्धा धाबे साहेबांना त्याचं उत्तर द्यावं लागेल.